नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 9 जानेवारीचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे हायलाइट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. रोज सकाळी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. रोज सकाळी 6 वाजता हा व्हिडिओ तुम्हाला भेटत आहे. जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलला पहिल्यांदाच आले असतील या चॅनलवरती, त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा आणि शक्य झालं तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करायचं आहे. ओके, बघूयात आपण 9 जानेवारीचे प्रश्न. काल तुम्हाला क्वेश्चन विचारलो, तुम्ही याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगा म्हणून, आणि बऱ्याच जणांनी आन्सर हे करेक्ट सांगितलेले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती नुकतेच करण्यात आलेली आहे? तर हे व्यक्ती आता अश्विनी भिडे, पर्याय क्रमांक 2. आणि श्रीकांत परदेशी मुख्य सचिव आहेत, लक्षात ठेवा. कुणाचे? मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव आहेत. आणि रश्मी शुक्ला हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण असतील तर ते सुजाता सौनिक. Daily current affairs आपलं बॅच असतो, एक 49 रुपयाची बॅच आहे आणि ही बॅच नक्कीच तुम्हाला घ्यायला आवडेल. आपलं हे अनुभव स्टडीचं ॲप आहे, हे ॲप्लिकेशनवरती ही बॅच घ्या, PDF वगैरे अवेलेबल आहेत. आणि रोज GK आणि चालू घडामोडीची का तयारी या बॅचच्या माध्यमातून हजारो मुलं करतात. नक्कीच त्यांना येणारा प्रत्येक पेपर हा सोपा जाईल असेच आशा बाळगतो आणि सुरू करतो महत्त्वाच्या लेक्चरचा पहिला प्रश्न आजचा. नुकतेच भारतीय हवामान विभागाने 1901 नंतर सर्वाधिक उष्ण वर्ष म्हणून कोणते वर्ष हे घोषित केलेलं आहे? तर ते 2024 हे वर्ष, म्हणजे मागील वर्ष थोडक्यात. 2001 पासून 2024 पर्यंत सर्वात जास्त उष्ण वर्ष आहे 2024चं. नुकतेच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते चौधरी चरण सिंग पुरस्कार 2024 अंतर्गत सेवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले कोणत्या व्यक्तींना? तर ते water man of India Rajendra Singh. दरवर्षी प्रवासी भारतीय दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो आजच्या दिवशी 9 जानेवारीला. नुकतेच कोणत्या देशातील अंतराळवीराने 9 तास स्पेस वॉक करून एक वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? तर ते केलं तर चीनच्या अंतराळवीरांनी. नुकतेच जमशेदजी टाटा पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? हे व्यक्ती तर किरण मुजुमदार शॉ, बायोकॉन कंपनीचे प्रमुख आणि जगातील सर्वाधिक 100 शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये देखील त्यांचं नाव आहे. नुकतेच जी बालसुब्रमण्यम यांची कोणत्या देशात भारताचे उच्चायुक्त म्हणून निवड करण्यात आली आहे? तर मालदीवमध्ये भारताचे उच्चायुक्त जी बालसुब्रमण्यम. नुकतेच महिलांमध्ये BBC sports personality of the year 2024 म्हणून कोणाला घोषित केलेलं आहे? तर हे तर किली हॉजकिन्सन, किली हॉजकिन्सन. नुकतेच कोणाला नागरिकांच्या सहभागासाठी आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार मिळालेला आहे? तर हे व्यक्ती तर संतोष अजमेरा. नुकतेच कोणत्या देशाने कर्करोगावर mRNA लस तयार करण्याची घोषणा केलेली आहे? तर तो देश आहे रशिया, लक्षात ठेवा. ओके, रशिया अत्यंत महत्त्वाचं आहे.
चला, आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. या प्रश्नाचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. प्रश्न असा आहे, नुकतेच खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रथमच गंगा डॉल्फिनचे टॅगिंग सुरू करण्यात आलेलं आहे? हे गंगा डॉल्फिनचं टॅगिंग सुरू करण्यात आलं कोणत्या राज्यामध्ये? तर तो तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे आणि कमेंटमधील आन्सरची नक्कीच वाट बघेन मी. ओके, चला, ह्या डेली करंट अफेअरचे जे काय प्रत्येक प्रश्नाचे डिटेलमध्ये विश्लेषण आपण बघत असतो आपल्या ॲपवरती. ठीक आहे, तो 49 रुपये जो काही कोर्स आहे ना, त्या कोर्समध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचे डिटेलमध्ये विश्लेषण बघत असतो, जो मी तुम्हाला एक थोडक्यामध्ये फक्त हायलाईट म्हणून सांगितलेलं आहे. ओके, PDFवर अवेलेबल असतात आणि हा जर 49 रुपये जर तुम्ही कोर्स पूर्ण संपूर्ण वर्षभराचा देखील घेऊ शकता, फक्त आणि फक्त 399 रुपयामध्ये पूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला चालू घडामोडी आणि GKची माहिती भेटणार आहे, ती नक्कीच तुम्हाला या अनुभव स्टडीच्या ॲपवरती तुम्हाला भेटणार आहे. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, एकदा चेक करा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आपले इंस्टाग्रामचे पेज आहे ह्याला पण तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. आणि जो टेलिग्राम आहे त्या टेलिग्राम चॅनलला नक्कीच जॉईन व्हा, कारण तुम्हाला PDF वगैरे मी त्या ठिकाणी देत असतो चालू घडामोडीचे वगैरे. ओके, चला थांबूयात, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you. Jai Hind.